निवडणुकीचा अजेंडा जनतेचा विकास, या उरणचा विकास हा आमचा मेन अजेंडा. या ठिकाणी बघाल आपण उरणमध्ये आल्याच्या नंतर उरणचा आजूबाजूचा परिसर म्हणजे एअरपोर्ट असेल, अटल सेतू ज्या पद्धतीने डेव्हलप होतंय, आपण बघाल उरणमध्ये आल्यानंतर आपल्याला किती ट्रॅफिक लागली लागली की नाही, कचऱ्याचं साम्राज्य आहे त्या ठिकाणी, रस्ते नाही, पाण्याचं कोट्यावधीचं बिल थकलेलं आहे. मग आपण बघाल टाउन हॉलचं अकरा वर्ष काम चालू आहे. आमदार माझ्या दारी या कार्यक्रमातून आमदार म्हणाले होते की मी जूनला बायपास रस्ता करीन, नंतर म्हणाले ऑक्टोबरला करीन, पण आचारसंहिता लागली, बायपास रस्ता काय झाला नाही. असे खूप आश्वासनं आम्ही सगळ्यांनी बघितले. सेफ्टी झोनचा मुद्दा या ठिकाणी आहे, अनेक मुद्दे आहेत जे लोकांच्या जीवाभावाचे मुद्दे आहेत, लोकांना त्यातून रोज त्रास होतो, परंतु छोटे छोटे काम आहेत. पण यांना इतकं आहे की या ठिकाणी आमचा अतुल ठाकूर नावाचा एक नगरसेवक शिवसेनेचा होता, पण त्याच्या वार्डात एकही छटांबर सुद्धा त्या ठिकाणी निधी दिला नाही, का तर तो विरोधात आहे. अशी भूमिका या ठिकाणी आहे आणि ही मुजोरशाही आता आम्ही चालू देणार नाही, कारण या ठिकाणी लोकांना विकास हवा आहे. कोण मोठा, कोण छोटा, कोण कुठला, कोण काय, काम करणारा माणूस आम्हाला द्या जो आमचं काम करेल. अर्ध्या रात्री सुद्धा आम्हाला फोन आला तर आम्ही पोलीस स्टेशनला हजर असतो. ह्यांच्याकडे ते जातात पोलीस स्टेशनला, पण त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, खास कार्यकर्त्यांसाठी विकास झाला, पण त्यांच्या भोवताली असलेल्या काही कॉन्ट्रॅक्टरांचा झाला आणि त्यांचा स्वतःचा झाला. या ठिकाणी विकास हा उरणचा झाला नाही, म्हणून आम्ही साऱ्यांनी एक चंग बांधला आहे की या ठिकाणी जनतेतला, या ठिकाणी जनतेच्या मनातला नगराध्यक्ष या ठिकाणी बसेल. मी भावना घाणेकर म्हणून निवडणूक लढवत नाही, तर या जनतेच्या मनातला नगराध्यक्ष या ठिकाणी बसावा यासाठी निवडणूक लढते मी. आम्ही साऱ्यांनी चंग बांधला आणि शंभर टक्के आम्ही विजयी होणार हा विश्वास माझ्या मनामध्ये. आपण बघाल या ठिकाणी एका मेसेजवर लोक आली, आम्ही धरून बांधून आणलेली लोक नव्हती. मी फक्त सोशल मीडियावर काल रात्री एक क्लिप टाकली आणि साऱ्यांनी, सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी टाकली आणि इतकी लोक आली.
लोकांना वाटतंय बदल हवा म्हणून आले आहेत ना. आम्ही आहे भूमिपुत्र आणि मारवाडी असा भेदभाव कधीच केला नाही, कारण या बाजारपेठेमध्ये माझ्या वडिलांना मानणाऱ्यापासून, माझ्या वडिलांच्या आजोबांपासून काही लोक आहेत जी त्यांचे मित्र आहेत, एकत्र बसले, एकत्र खाल्ले बाजारपेठ. परंतु हा हा जो मुद्दा हा आत्ताच आलाय. का आलाय? या पंधरा वर्षात आलाय, कारण सातत्याने अन्याय करणारा महेश बालदी सारखा माणूस या ठिकाणी कुठेतरी पुढे पुढे चाललाय आणि भूमिपुत्रांना पायदळी तुडवायचं काम त्यांनी केलंय, म्हणून म्हणून हा मुद्दा उपस्थित झाला आहे. मी या ठिकाणचे जन्म या ठिकाणी जन्माला आलोय, आमच्या पिढ्यानपिढ्या या ठिकाणी जन्माला आल्यात, पण आम्ही कधी भेदभाव केला नाही. आता ह्यांनी भेदभाव केल्यामुळे हा मुद्दा लोकातूनच पुढे येत आहे. परंतु आम्ही त्या साऱ्या गोष्टींना जास्त महत्व देणार नाही. आम्ही महत्व देणार कामाला आणि का लोकांच्या कामांसाठी आपण कशा आणि उरणच्या विकास.